याद सतावे दिन रे पियाकी याद सतावे दिन रे पियाकी याद.
अपाशी तुका त्या नारळाची किस किती नाही सगळा त्याच्या कृपेने सगळा, पण किस कित्या हे सगळे जमा काही क्षण रात्र वाजता दुर्मिळ हवं.
होय महाराजा. काय महाराजा, तुझ्या घराकडे अगदीच नारळ नाही. मग किती? एवढी मोठी कांडी आहे तुमची, उजळत नाही ती.
म्हणूनच काय केलं, चंदनम समर्पयामी.
प्रथम गंधा.
महोदय पर्व असतं तर इथे सगळे देव स्नानासाठी येत असतात. त्यामुळे ह्या ह्या भागाला अमृत योग निर्माण होतो.
कॉमेडी भूमिका करतो. दशावतारामध्ये बऱ्याच गोष्टी सहन कराव्या लागतात, कारण खूप त्रास असतो केव्हा केव्हा.
ठीक आहे, पण तिथे मालवण दुर्दैवाने मला बघायला मिळालं नव्हतं आणि ती गोष्ट मला खूप खटकली होती. आणि त्यानंतर मी ठरवलं होतं की मला काहीतरी मालवणसाठी करायचं आहे, मालवणसाठी मी करणार.
स्वामी समर्थ, जय शिवराय. मी अमित वेंगुर्लेकर स्वागत करतोय तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आहोत मालवण दांडी येथे. दांडी जो एरिया समुद्रकिनारी आहे आणि समुद्रकिनारी आहे एक मंदिर जे राखणदार म्हणून मान्य केलं जातं, जे राखणदार म्हणून गाव पूर्ण त्याला पुजतो, तो म्हणजे श्रीदेव दांडेश्वर. दांडेश्वराचा आहे आज जत्रोत्सव आणि हा जत्रोत्सव आपण पाहणार आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मित्रांनो, हा दांडेश्वराचा उत्सव पाहूया.
तर आज म, राहुल हे लग्नाचे कुटुंब सहपरिवारातर्फे आपली दिला आज धंदो उद्योग व्यवसाय व्यवहार.
माझं नाव राधाकृष्ण दत्ताराम नाईक, मुक्काम पोस्ट आकेरी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मी दशावतारामध्ये आज बेचाळीस वर्ष कार्यरत आहे. सुरुवातीला खूप त्रास काढावा लागला. आता दशावताराला चांगले दिवस आले आहेत, कारण लोकाश्रय चांगला आहे, त्यामुळे दशावताराला चांगले दिवस आले आहेत. मी दशावतारामध्ये फक्त नारद आणि श्रीपाठ या या दोन भूमिका सोडून सगळ्या भूमिका साकारतो. राजा तेवढ्या आवडीनं करतो, तेवढ्याच आवडीनं विलन करतो, तेवढ्याच आवडीने कॉमेडी भूमिका करतो. दशावतारामध्ये बऱ्याच गोष्टी सहन कराव्या लागतात, कारण खूप त्रास असतो. केव्हा केव्हा आजच्यासारखी डबल नाटकं असतात, त्यावेळेला पहिलं नाटक करून दुसऱ्या नाटकाकडे जाईपर्यंत बरेच प्रयत्न करावे लागतात, फास्ट करावं लागतं. काही अडचणी असतात, काही लवकर रंगावं लागतं. आणि काय विशेष आहे?
धन्यवाद. अजून तुम्हाला काय शासनाकडनं काय मदत हवी आहे का?
शासनाकडनं कसं आहे, शासनाकडनं जर आम्हा दशावतारी कलाकारांना मिळालं असतं काहीतरी म्हणून मानधन मिळालं असतं, तर माझ्या सगळ्या दशावतारी कलाकारांनी प्रत्यक्ष स्वर्गभूमीवर आणलं असतं. आज आपल्या तुटपुंजी भांडवलावर सुद्धा एवढे सुंदर सजावट वगैरे करतो आम्ही, आम्ही म्हणजे काय सगळे कलाकार. त्या सजावटीत जर शासनानं काहीतरी आमच्यावर कृपा केली असती आणि काही मदतीचा हात दिला असता तर याच्याहीपेक्षा खूप चांगलं वाटलं असतं. ड्रेसिंग करायला प्रत्येक कलाकाराला पन्नास हजार रुपयाची गरज असते, सगळे कपडे दशावतारा दिवाळीला सुरुवातीला घ्यायला, पण ते आपल्याजवळ नाही, ते त्या आपल्या पगारातूनच घ्यावे लागतात. हे मोठं दुर् दुर्दैव आहे. शासनानं बऱ्याच सुविधा केल्या, पण त्याचा तसा उपयोग कलाकारांना काही झालेला नाही. कारण कलाकार हा स्वतःच्या बॅगवर अस बॅगेत असणाऱ्या कपड्यावर आपल्या भूमिका साकारतो. केव्हा शंकर, केव्हा विष्णू, केव्हा मारुती, केव्हा राजा, तर केव्हा दुसरा कोणीतरी यक्ष किंवा शंकर, अशा खूप भूमिका साकाराव्या लागतात. या सगळ्या भूमिकांच्या कपड्यासाठी किमान पन्नास हजार रुपये खर्च आहे त्याला. आता अर्थात काही कलाकारांना दोन तीन भूमिकेचेच कपडे गोळा करावे लागतात, काहींना दहा दहा भूमिकांचे कपडे गोळा करावे लागतात, असं आहे.
याच्यात शासनानं जर काही मदत केली असती तर साक्षात जसं आपण कॅलेंडरमध्ये बघतो तशाच भूमिका सगळ्या कलाकारांनी साकारल्या असत्या. पेन्शन चालू आहे ही आमच्यासारख्या कलाकारांना, म्हणजे वयोवृद्ध कलाकारांना, पण नवीनांसाठी काही नाही.
बरोबर.
कारण नवीनांना किंवा सगळ्या कलाकारांना गरजच आहे, नवीनांना आहे, जुन्यांना आहे. पेन्शन हा एक
आधार असतो, आधार, मेडिकल क्लेम वगैरे असं काही.
आधार आहे. हा शेवटचा शेवटचा आधार म्हणून शासनानं केला आहे आपल्यासाठी, तो आनंदाची गोष्ट आहे. पण शासनानं लोककलेसाठी बरेच पैसे दिले जातात, पण त्याचा उपयोग कलाकारांसाठी काही होत नाही, कलाकारांना तो मिळत नाही. हे कलाकारांचं दुर्दैव आहे.
पण मेडिक्लेम वगैरे असं काही ऑप्शन, मेडिकल मेडिक्लेम आहे का
काय नाही, दशावतारासाठी मेडिक्लेम नाही, तो सुद्धा शासनानं जर उपलब्ध करून दिला असता तर फार बरं झालं असतं, सोयी झाल्या असत्या.
मेडिकल फॅमिलीसाठी?
मेडिक्लेम नाही, मेडिक्लेम नाही, फॅमिलीसाठी काही नाही, किंवा कलाकारांच्या मुलाबाळांसाठी शिक्षणासाठी असा काही सोय केलेली नाही.
आणि
ती सोय करावी काहीतरी. या हिंदू धर्माच्या संस्कृतीची जोपासना कर आम्ही करतो आहोत, त्यासाठी आमच्या पुढच्या तरी कलाकारांना ते मिळावं अशी शासनाकडे एक कळकळीची विनंती आहे आम्हा कलाकारांची.
धन्यवाद भाऊ,
धन्यवाद. एवढं सांगून मी थांबतो.
धन्यवाद.
श्री देव दांडेश्वर हे खूप फार प्राचीन देऊळ आहे. माझ्या जन्मापूर्वीच्यापासूनचं आहे. इथे दरवर्षी वेगवेगळे विविध कार्यक्रम होतात. आमच्या दांडेश्वराची जत्रा दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये होते. त्यानंतर आषाढी कार्तिकीचं वा हे वारी येते. नंतर कांजळगावचा देव रामेश्वर इथे तीन वर्षांनी एकदा ह्या देवाच्या आणि या सिंधू किल्ल्याच्या शिवाजी महाराजाच्या भेटीला येतो. ह्या त्यामुळे ह्याचं खूप प्राचीन हे ह्या देवाची महती आहे. आणि दांडेश्वराचं मंदिर ते मोरेश्वराचा हा द धोंडा हे जे फार मोठं तीर्थ आहे. इथे महोदय महोदया दिवशी सोमवती अमावस्येला महोदय पर्व असतं, तर इथे सगळे देव स्नानासाठी येत असतात. त्यामुळे ह्या ह्या भागाला अमृत योग निर्माण होतो, अशी ह्या देवाची हे आहे, प्रचिती आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत कोकणचा सरदार. तर ते आपलं नाव सांगून सुरुवात करतील आणि आपल्या दांडी भागात ते आलेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं दांडी इथे येऊन, आणि तुमचं नाव सांगा आणि सुरुवात करा प्लीज.
जरूर जरूर जरूर. हाय, माझं नाव आहे गौरव खत्री. बेसिकली लोक मला कोकणचा सरदार म्हणून ओळखतात. आणि आता मी दांडी ह्या बीचवरती आणि या दांडेश्वराच्या मंदिराच्या इथे येण्याचं मूळ कारण म्हणजे मी ह्या गोष्टीची मला कल्पना आहे की दांडेश्वरामुळे हे दांडी बीच म्हणून नाव पडलेलं आहे, तर त्यामुळे मी पहिली गोष्ट आलेलो आहे. दुसरी गोष्ट की जत्रा म्हटलं की आपल्याला यावंसच वाटतं अर्थात, कारण खेळायला मिळतं, बागडायला मिळतं, शूट करायला मिळतं. आता हे जे इन्फ्लुएन्सर्स आहोत, जे काही कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत, त्यांना एक कॉन्टेंट मिळून जातो. आणि बेसिकली मी जर कॉन्टेंट एखादा काढायचा सुरुवात म्हणजे विचार जर केलाच तर काहीतरी आध्यात्मिक त्याच्या मागचं कारण असावं, अशा प्रकारे मी कॉन्टेंट करीन नक्कीच. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत आणि त्यांच्याबद्दल बोलण्या इतकं मी तर काही इतकं मोठा नाही आहे, अर्थात आराध्य दैवत आहे.
नाही, मला असं म्हणायचं आहे की किल्ल्यासमोर हे मंदिर आहे, हा योगायोग तर होऊ शकत नाही.
हो हो अर्थात, कारण हे एक चमत्कारच असू शकतं ना, कारण
नक्कीच तुमचं स्वागत आहे दांडेश्वर मंदिरामध्ये, दांडी बीचवरती. आणि खरंच आम्हाला वाटतंय की तुम्ही ह्या बीचवर येऊन पुन्हा पुन्हा हे बीच फेमस करावं आणि लोकांपर्यंत पोहोचवावं.
हो अर्थात, कारण प्रयत्न माझा हाच आहे की जगाच्या पलीकडे आपलं कोकण जावं, पोचावं. आणि त्याचा मी एक छोटासा किस्सा तुम्हाला सांगतो की मी मुंबईमध्ये बी के सीला एक एका धीरूभाई अंबानी म्हणून एक हे असतं, काय म्हणतात त्याला, ऑडिटोरियम आहे, तिकडे ओ टी एम नावाचा एक प्रकार असतो, आउट बाउंड ट्रॅव्हल मार्केट म्हणून. तर तिथे मी प्रत्येक ठिकाणाचे टुरिझम पाहिले होते, ठीक आहे, पण तिथे मालवण दुर्दैवाने मला बघायला मिळालं नव्हतं आणि ती गोष्ट मला खूप खटकली होती. आणि त्यानंतर मी ठरवलं होतं की मला काहीतरी मालवणसाठी करायचं आहे. मालवणसाठी मी करणार ह्याच्याही पलीकडे असं मला म्हणतोय की मला म्हणायचं आहे की मला जर काही करता आलं तर त्याच्या माझ्यापेक्षा भाग्यवान कोणी नसेल.
Thank you sir, thank you.
Thank you, thank you, thank you so much, thank you so much,
तुमचं खूप खूप स्वागत आहे दांडी बीचवर, दांडेश्वर मंदिरामध्ये. Thank you.
thank you, thank you, thank you.
Oriya ओरियाचा भावार्थ
काय मोरिया आणि ओरिया म्हणण्यात अर्थ एकच की संसारी भवसागर बुडत चाललेला आहे.
असा कोणता त्याला तरुण जाण्याची उपाय कोणता आणि
हस्ताने टाळी वाजवावी, मुखाने गजानन नामस्मरण करावं.
एवढी मोठी कांडी आहे तुमची, उजळत नाही ती.
म्हणूनच काय केलं, चंदनम समर्पयामी.
प्रथम गंधाचे नको.
आधीचे नको हा, आणि भंडारण समर्पयामी.
भंडाऱ्याचा भावार्थ चतुर्थीच्या दिवशी पंचारी पक्वान हो काय ते पण त्याला प्रचाराक मोदक असं म्हणतात.
भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी बायका माणसं पंचपक्वान्न करतात, त्या ते खालून चपटा वरून वाटोळा असा पदार्थ असतो.
मोदक
मोदकान समर्पयामी.
पूजन झालं, नैवेद्य झाला, आरतीला तुम्ही सुरुवात म्हणजे रे कशी होती?
आरतीला सुरुवात होती. कसा पडला दोष बघा. मगाशी सभा कशी होती, आता सभा कशी पाण्यासारखी थंड आहे.
होते ते हळूहळू घरात गेले, त्यामुळे थंडच जातली.
नाही असे बायात बाई पाच आहेत.
हा कोण कोणतं रे?
गावात बाई गावकऱ्याचो, अरण्यात बाई व्याघ्राचो, राज्यात बाई राजाचो, घरात बाई कारभारणीचो आणि या सगळ्यात बाई संकासूर गाजणार देव हसलो तो.
गावापुरता, अरण्यापुरता, राज्यापुरता, घरापुरता. भले शाबास. आणि काय मागतोस रे?
आणि एकच सांगतो, कुणी कुणी जागे बसू दे.
काय ते? अरे कशा? अरे वा, कुणीकडे रे?
नायजी लपा लपा, सावल्यामध्ये लपा, शेणीमध्ये सुपारी, नाकामध्ये चुना, होई कसं शिक्षणी नायकी आंब्यावर जांबा, कोंबडीवर धोंडा आणि मानावर गाय.
सावला फाटून जाईल गड्या. अरे शेंडी झडेल, अरे नाक झडेल. हा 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 हा. हे दैत्यनाथा, या दोन चार गोष्टी तू सांगितल्या, पण याचा अर्थ सरा.
हा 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 जरा सोडल्या तर ती बघल्या आणि आपण डोळे ढाकल्या.
हा, डोळे ढाकून पोरगोवर गेलो तर झोपलो.
वर लाभ नाही, ओगी झोपलो. उठान बघता सूर्य कपाळावर,
हा, म्हणजे खाली उतरा होतो कपाळावर त्याच्या.
कपाळा येतो जण मरतो नाही तो.
मग
ओ मध्यंत झाली, कोणाला कावळे आरडाक लागले,
दुपार झाली असं म्हण, झाडावरच्या सगळ्या त्या पोटात रिगले.
पोटात खरंच जातले.
आता रिगले ते का कळतले खडू सुटते, माका कसे कळतले?
खाणारे कावळे पोटात जातील.
मग भुकेचे.
ओ भुकेचे कावळे, पोरा भूक लागली, पर करतो ना काय, जमन फिर फिर फिरलो, खाण्याका काही एक नाही म्हणा असं उभं राहिलो आणि लांब नजर फेकून दिल्या.
हा हा हम्म हा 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 म्हणजे डोळे काढले आणि पुढे टाकून दिले.
हो डोळे काढल्यानंतर आपाप मोकळा नागजी.
हा होय.
प्रत्येका प्रयत्न करतो. एक कवी होतो, कवी सकाळी उठलो तर उठलो, तोंडाला शिरा मारल्यानंतर मारल्या, काट्याचा मारल्यानंतर फरान मरतो ना, तोंड धुतल्या धुतल्या देवाचा केल्या चंदन
कवी. हा, कसला कणकीचा का बोरीचा? मग तोंड धुतलं तर धुतलं, देवाचा चंदन करणं, देवाला वंदन करतात सकाळी.
पाटल्यान सुटलो होती गोडदेनू शिवा शिवा महा महादेवा.
घरात त्याच्या फोडल्या तर काय गोडदे शिवाजी का तर महादेवा.
अरे बाबा माझ्या ते नाईजी झोपले काय हो?
हा, अरे त्यांचे पंचप्राण ब्रह्मांडात विलीन झाले.
मग बघतास का जमाने उचला काय हा हो नागजी, उद्या समजा ह्यो गेलो म्हणजे समजा गेलो तर बाकी कोणाक बोलवू नको, बोलवची गरज नाही.
हे उठला का? उठला काय? हा हा ये ये समजा काय लोक हा कसं काय? हा
असा कांदा पेटवायचा आणि वर टाकायचा, भक्कन पेटतो. देव काढतोच.
होय होय.
हा हा मी किती विचारतोय, मी कलाचो कलाकार आहे.
किती कलाकार ह्यो नाही मा ह्यो.
कोण सात पंचेचाळीस?
हो
नाही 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 तो नाही, तो नाही, सात पंचेचाळीस वाला मी नाही
तर अरे कलाकार आणि कलावंत त्याच्यात फरक होत.
कला म्हणतो.
हा असा म्हण, कलावंत कलाकार हे. हा ते घरातल्यांची सगळ्यांची तूच काढतो की काय?
हा मी शिकारी असय. काय बाबाशी तुका त्या नारळाची किस किती नाही सगळा त्याच्याकडे, पण सगळा पण किस कित्या हे सगळे जमाले कोणी पेढे ठेवले, ह्यांनी केळी ठेवली, त्यांनी नारळ ठेवले.
शी काढी असं म्हटलं. होय महाराजा. काय महाराजा, तुझ्या घराकडे अगदीच नारळ नाही. मग किती? हा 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 परमपूज्य भक्त कोण हो?
देव कोणाला बघतो? किस दिले का पटकन माझ्या बघतो. भक्त कोणी हो तुका त्या नारळाची किस वाऱ्यात.
हा काय म्हणले?
शोभते सुंदर या, शोभते सुंदर ध्यान लंबोदर, शोभते सुंदर ध्यान लंबोदर रूप निरंतर जागवूया, रूप निरंतर जागवूया, जागवूया.
दांडेश्वर, श्री दांडेश्वर देवाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि असेच कोकणातील तसेच गोव्यातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि बेल आयकॉन नाही दाबला असेल तर नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.